आवाजात.
हां.
प्रतीक्षा.
धुळदेव वाघमोडे.
बर, काय शिकतेस तू?
मी आता नीट 2025ची नीटची एक्झाम दिलेली आहे आणि त्याचा रिझल्ट 14 जूनला झालेला आहे.
म्हणजे तुझं स्वप्न आहे डॉक्टर होण्याचं?
डॉक्टर होण्याचं.
क्या बात आहे. आपण या ठिकाणी या कुटुंबात आलोय. मी आवर्जून का सांगेल की हा परिवार, वाघमोडे परिवार हा धनगर समाजाचा आहे. बऱ्याच काळामध्ये आपण पाहिलं, धनगर समाज म्हणजे मेंढपाळ समाज किंवा मेंढपाळ व्यवसाय करणारा समाज. ह्या समाजामध्ये मुलं शिकली पाहिजे किंवा मुलं शिकतात, शिकल्यानंतर मोठी होतात, हे स्वप्न क्वचित काही माणसाकडे असेल. तर हे स्वप्न या वाघमोडे परिवारानं पाहिलं आणि यातूनच ही मुलं शिकतायत. आज अभिमानानं सांगेल की या मुलीला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तिचा नंबर येतोय आणि आता ती उद्याची डॉक्टर होणार आहे. परंतु हा खर्च या ठिकाणी न पेलावणार आहे, परंतु ही मंडळी या ठिकाणी कष्ट करून हे सगळं करतायत. मला सांग की तुझ्या आईवडिलांना तुला शिकवताना आर्थिक परिस्थितीमध्ये भक्कम साथ दिलीच, बरोबर आहे?
हां.
तू शिकत असताना तुला चांगलं मार्गदर्शन कुणाचं लाभतंय? म्हणजे शिक्षकांमधून किंवा वडीलधाऱ्या मंडळीमधून कुणाचं मार्गदर्शन लाभतंय?
माझ्या ह्या जर्नीमध्ये माझ्या जे डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं त्यामध्ये माझ्या घरच्यांनी, माझ्या क्लास टीचर्सनी, शिक्षकांनी यांनी भरपूर साथ दिलेली आहे.
हा. वा
त्यामध्ये खरं सांगायचं झालं तर माझ्या घरची परिस्थिती, त्यातून जे संघर्ष करून ते आमच्या 6 भावंडांना शिकवायला ते हे करत होते.
वा
घरची परिस्थिती ते पाहून मग आपोआपच मोटिवेशन भेटलेलं अभ्यासाचं.
वा म्हणजे
आणि त्यातूनच पप्पा, माझी दीदी आणि माझे काका ह्यांचा मला खूप सपोर्ट झालेला आहे माझ्या जर्नीमध्ये. त्यांनी सतत मला जेव्हाही कमी मार्क्स पडायचे त्यावेळेस मला कधी असं कॅज्युअल घेतलं नाही.
हा हा
प्रत्येक वेळेस ओरडा पडलेला आहे मला तसाही.
वा
काकांची भूमिका ही हार्श होती, ते कधीही मला ओरडायचे, म्हणजे असं ढिल्लं पडू नये म्हणून मी. आणि पप्पांना मग मला थोडं वाईट वाटायचं. मग माझी दीदी आणि माझे पप्पा हे दोघे मला मग समजवायचे, काय नसतं, ह्या परीक्षेत नाही पडले तर तुला लास्टमध्ये पाडायचंच आहे.
हा
आणि नंतर लास्टला म्हणजे सगळ्यांनाच माहीत होतं माझा परफॉर्मन्स ही तसाच होता एक्झाम्समध्ये. मग त्यांनाही आशा भेटली होती की आपली मुलगी करून दाखवणार आहे. पण
म्हणजे तू आता त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे वाटचाल करतेस.
आशा हां.
निश्चित उद्याची तू डॉक्टर व्हावीत अशी सगळ्यांची इच्छा आहे. आमच्या देखील तुला मनापासूनच्या शुभेच्छा आहे. परंतु या माऊलींकडे जाईल, तुम्ही शेती हे सगळं करत असताना मुलं घडली पाहिजे, शिकली पाहिजे, ही प्रेरणा तुम्हाला नेमकी आली कुठून?
आता आपणच कष्ट करतोय म्हणजे आपल्याला कष्ट करून लेकरांना होत आहे का आपलं कष्ट?
वा, म्हणजे लेकरांना पुढे मोठं करायचं हे तुमच्या मनामध्ये प्रेरणा.
त्याच्यामुळं हा पुढं पुढं त्यांच्या पाया उभं राहिले पाहिजे ना.
अशा रीतीनं आपण या कुटुंबाकडे आलेलो आहे. खूप आनंद मिळतोय. गेले 5 वर्षापासून आम्ही या कुटुंबाला म्हणजे जोडलं गेलोय. प्रत्येक वेळेस आलो का या कुटुंबाची भेट घेतो. अतिशय प्रेमाने, अतिशय जिव्हाळ्याचे, असणारा यांचा स्वभाव आणि ह्या स्वभावातून आम्ही प्रत्येक वेळेस या ठिकाणी आलेलो आहे. आज देखील यावर्षी या ठिकाणी भेटायला आलोय. निश्चित कालपासून आम्ही मुक्काम केला, घरच्यासारखे इथे राहिलो, जेवण केलं. आता खरं तर एका बाजूला ओढ लागली त्या विठ्ठल रुक्मिणीच्या भेटीची, तर दुसऱ्या बाजूला ओढ होती आमच्या आजा आजोबांची किंवा आजी.